श्री गुरुचरित्र कथासार अध्याय आठवा प्रदोष व्रताचा महिमा. कुरवपूर नावाचे एक पवित्र क्षेत्र गंगा यमुनेच्या संगमाच्या काठावरती बसले आहे. या गावामध्ये एक वेदशास्त्रसंपन्न ब्राह्मण राहत होते. त्याचा व त्याची पत्नी अंबिका या दोघांचा प्रपंच सुखाने चाललेला होता. परंतु दोघांच्या मनामध्ये एक चिंता होती. त्यांना काही मुले झाली, परंतु ती अल्पकालच जगली. कालांतराने त्यांच्या पोटी एक मुलगा जन्मला, पण त्याची बुद्धी सामान्य होती. मुलाची मुंज झाल्यानंतर त्याचे ज्ञान वाढले असे वाटत होते, परंतु मुंज झाल्यावरही त्याच्या बुद्धीत काही विशेष फरक पडला नाही. वडील त्याला शिकवत होते, परंतु मुलाला ते आत्मसात करता येत नव्हते. वडील संतापून त्याला मारत असत. आई मध्ये ओरडून मुलाला समजावून सांगत असे. वडिलांना मुलाची अतिशय चिंता लागली. अशा अवस्थेमध्ये ते आजारी पडले आणि एके दिवशी अचानक इहलोक सोडून गेले. पत्नीला अतिशय दुःख झाले. पतीचा आधार संपल्यामुळे पत्नीला अतिशय कष्ट होऊ लागले. मुलगा आईचे दुःख पाहत होता, पण ते दुःख त्याला दूर करता येईना. दिवसेंदिवस दुःख वाढत गेले. एके दिवशी मुलगा आणि आई घरातून बाहेर पडली. गंगेत उडी मारून प्राणत्याग करावा अशी त्यांची इच्छा होती. गंगेला नमस्कार करून ते पाण्यात उतरले. त्याचवेळी श्रीपाद वल्लभ स्वामी नदीवरती स्नान करण्यासाठी आले होते. त्यांनी त्या आई आणि मुलास पाहिले. त्या दोघांना आपल्याजवळ बोलावून घेतले. आई आणि मुलाने श्रीपाद वल्लभांना आपल्या दुःखाची कहाणी कथन केली. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी मातेला काय इच्छा आहे म्हणून विचारले. त्यावेळी तिने सांगितले, माझा मुलगा बुद्धा विद्वान व्हावा, ज्ञानसंपन्न व्हावा यासाठी मी कोणतेही व्रत करण्यास तयार आहे, परंतु माझा मुलगा हुशार व्हावा. श्रीपाद वल्लभा वल्लभ म्हणाले, शनिवारी त्रयोदशी असेल त्या दिवशी म्हणजे शनी प्रदोष असेल त्या दिवशी श्री शंकराची पूजा करावी. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मुलगा हुशार होईल. कोणत्याही प्रकारची काळजी राहणार नाही. एवढे सांगून श्रीपाद वल्लभ एक कथा सांगू लागले. पुरातन काळी उज्जैन राज्यामध्ये चंद्रसेन नावाचा राजा वास्तव्य करत होता. त्याचा एक मित्र होता. तो मनोभावे शिवाची उपासना करीत असे. त्याच्या उत्कृष्ट परमपवित्र भक्तीमुळे शंकरांनी त्याला एक अत्यंत तेजस्वी असा मणी दिला. त्या मण्याचा प्रकाश कोणत्याही धातूवर पडला तर तो धातू सोन्याचा बनत असे.
त्यामुळे मणिभद्राची कीर्ती सर्वत्र पसरली. तो मणी मिळविण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले. छोट्या मोठ्या लढाया झाल्या. परंतु तो मणी कोणालाही मिळाला नाही. एके दिवशी शनिप्रदोष होता. चंद्रसेन शिवलिंग शिवलिंगाची पूजा करीत होते. त्याची पूजा पाहण्यासाठी गावातील अनेक लोक एकत्र झाले होते. ते अंधारी रात्र होती, परंतु त्या मण्यामुळे सर्वत्र दिव्य प्रकाश पसरला होता. बराच वेळ पूजा चालू होती. काही मंडळी घरी निघून गेली, परंतु एक मुलगा तेथे हट्टाने बसला होता. त्या मुलाला घरी नेण्यासाठी आई तेथे आली, परंतु तो मुलगा घरी जाईना. आईने त्याला ओरडले. तो मुलगा आड आडवा पडला. त्याचे प्राण निघून गेले. त्याच वेळी शंकर तेथे प्रगट झाले. त्यांनी मुलाला जिवंत केले. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वाद दिला. श्रीपाद वल्लभांनी ही कथा मुलाच्या आईला सांगितली. तिने आणि मुलाने स्वामींच्या चरणकमलावर मस्तक ठेवले. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, नंतर तुला कोणतीही चिंता राहणार नाही. तू आईबरोबर घरी जा आणि सुखाने राहा. पूर्वीचा कमी बुद्धीचा मुलगा आता खूप शिकला. तो आता विद्वान झाला. त्याचा कीर्तिपरिमळ चारी बाजूंना पसरला. यथायोग काळी त्याचा विवाह झाला. पुढे त्याला मुले झाली आणि सद्गुरूंच्या कृपेने तो आपला प्रपंच सुखाने करू लागला. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय नववा. रजक राजा झाला. श्रीपाद वल्लभ हे कुरवपूर ह्या क्षेत्री वास्तव्य करीत होते. ते दत्त अवतारी होते. नित्यनेमाने ते गंगेच्या काठी स्नानासाठी येत होते. गंगेच्या काठी संध्या करत होते. संपूर्ण दिवस त्यांची परमार्थाची वाटचाल सुरूच असे. या गंगा नदीच्या काठावरती गावातील एक रोज कपडे धुण्यासाठी येथे येण्यासाठी येत होता. गावातील लोकांचे कपडे तो धुत असे. कपडे धुण्यापूर्वी तो श्रीपाद वल्लभांचे दर्शन घेते घेत असे आणि नंतरच आपल्या कामाला लागत असे. अनेक दिवस या रजकाने हा उपक्रम सुरू ठेवला असे. श्रीपाद वल्लभ त्या परिठाची प्रामाणिक भक्ती पाहून त्याला आशीर्वाद देत होते. एके दिवशी नदीच्या काठावरी एक मुसलमान राजाची मिरवणूक चालली होती. अनेक मंडळी या मिरवणुकीमध्ये सामील होती. सर्वांच्या अंगावर अंगावर उंची कपडे होते. बरोबर हत्ती घोडेही होते. निरनिराळ्या प्रकारच्या वाद्यांचे मधुर सूर होते. ती सुंदर मिरवणूक पाहून परीट थक्क होऊन ती होऊन ती बघतच राहिला. यावेळी.
याचवेळी स्वामी तेथे आले. परीट बाजूला झाला. स्वामींना त्याने वंदन केले. परीट मनात विचार करू लागला, या राजाने मागील जन्मी खूपच पुण्य केले असेल, त्यामुळे या जन्मी त्याला मोठ्या प्रमाणात वैभव प्राप्त झाले आहे. सुखाची राशी त्याच्या पायाजवळ पसरल्या आहेत. मी मात्र खूप कष्ट करतो, मला काहीच वैभव नाही. परिठाने आपले कपडे धुण्याचे काम पूर्ण केले आणि तो घरी गेला. रात्रभर त्याच चिंतेत राजाची मिरवणूक होती. माझ्या आयुष्यात मला राजा होता येईल का, हाच विचार तो करू लागला. परिठाच्या चिंतेतील राजा बनण्याचा विचार काही केला जाईल जाईना. दुसऱ्या दिवशी परीट नेहमीप्रमाणे कपडे धुण्यासाठी नदीकाठी आला. त्याला स्वामी दिसले. त्याने मनोभावे स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींनी परिठाच्या मनातील इच्छा जाणली व त्याला विचारले, तू या जन्मी राजा होण्याची इच्छा करतोस की पुढील जन्मी राजा होण्याचा विचार करीत आहे? परीट हुशार होता. तो म्हणाला, या जन्मातील बरेच दिवस निघून गेले आहे. तरी या जन्मी राजा न बनता पुढे जन्मी राजा बनावे ही इच्छा आहे. स्वामींनी परिठाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुझ्या इच्छेप्रमाणे तू पुढील जन्मी राजा होशील. हा माझा आशीर्वाद आहे. तुझ्या पुढच्या आयुष्यातील माझे दर्शन होईल. काही दिवसातच तो परीट आजारी पडला व इहलोक सोडून निघून गेला. पुढे तो जनक बेदरच्या राजवंशामध्ये जन्मला जन्माला आला. प्रजेवर त्याने अपार प्रेम केले. कितीतरी सुखवैभव त्याला भोगता आले. राजा बनण्याची त्याची इच्छा पूर्ण झाली. एके दिवशी स्वप्नामध्ये स्वामींनी त्याला दर्शन दिले. मागील जन्माचा सारा इतिहास कथन केला. राजालाही मागील जन्माची आठवण झाली. परिठाने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला, म्हणून तर त्याला वैभव भोगता आले. स्वामींची कृपा त्याने प्राप्त करून घेतली. सद्गुरूच्या कृपेने जीवन पालटून गेले. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय दहावा सद्गुरूचा कृपाप्रसाद. एका गावात वल्लभेश नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याचा स्वभाव अत्यंत सरळ होता. त्याचे आचार, विचार, उच्चार हे सात्विक होते. तो आपला व्यापार सचोटीने करत असे. प्रामाणिकपणे कष्ट करावे हे सूत्र त्याने जाणून घेतले होते. पहाटे उठून तो मंगलस्नान करीत असे. देवाची मनोभावे पूजा करीत असे आणि त्यानंतर दुकानात येऊन आपल्या व्यापाराला सुरुवात करीत. आलेल्या गिऱ्हाईकांचा तो आदर राखत होता. दुपारी घरी येऊन भोजन करून थोडे विश्रांती घेत असे. पुनर् दुकान उघडून व्यापार करून घरी येऊन भोजन करून विश्रांती करत असे. अशा प्रकारे त्याचा व्यापार उत्तम प्रकारे सुरू होता. व्यापारातील महत्त्वाची मूल्ये त्याने आत्मसात केली होती. त्याच्या गावाजवळच कुरवपूर हे क्षेत्र होते. हा व्यापारी दरवर्षी नियमपूर्वक येथे जाऊन श्रीपाद वल्लभांचे दर्शन घेत असे. आपल्या व्यापारातून मिळालेला चार पैसा बाजूला ठेवून तो पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, गंगापूर गाणगापूर इत्यादी तीर्थक्षेत्रे जात असे व तेथे स्नान, पूजा वगैरे करून प्रसन्न मनाने घरी येत असे. आपल्या व्यापारावर त्याचे पूर्ण लक्ष होते. अनेक ठिकाणाहून तो उत्तम व वाजवी किमतीचा माल आणत असे आणि तो लोकांपर्यंत पोचवीत असे. वल्लभेश एकदा कुरवपूर श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाला आला. त्याने स्वामींचे दर्शन घेतले व सांगितले, पुढील वर्षी सहस्रभोजन घालण्याची माझी इच्छा आहे. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. वल्लभेशला अतिशय आनंद झाला. दानामध्ये खूप आनंद समावलेला असतो. या समाधानी अवस्थेत तो घरी आला. आता वल्लभेश व्यापारात खूप लक्ष घालू लागला. तर गावाहून भरपूर माल आणून त्यांनी विकावयास सुरुवात केली. व्यापारात फायदा होऊ लागला. त्यामुळे पैसे सहस्रभोजनासाठी त्यांनी वेगळे ठेवले. काही पैसे साठविले. कुरवपूरची यात्रा जवळ आली. वल्लभेशनी यात्रेला जाण्याची तयारी सुरू केली. तेव्हा एकदा यात्रेला जाईन व भोजन घालीन असे त्याला आतून वाटत असे. नवसाची सांगता करण्यासाठी ते कुरवपूरला जाण्यास निघाले. त्या वेळी त्यांना तीन यात्रेकरू भेटले. एकमेकांत परिचय झाला आणि विविध विषयावर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. या तीन प्रवाशांपैकी दोन प्रवासी हे चोर होते. वल्लभेशना त्यांची खरी ओळख झाली नाही. रात्री धर्मशाळेत ते सर्वजण झोपी गेले. चोर हळूच उठले आणि वल्लभेशची मारहाण करून त्याचे पैसे घेऊन ते पळून गेले. या घटनेने वल्लभेश दुःखी कष्टी झाला. त्यांनी सद्गुरूंचा धावा केला. सद्गुरू तेथे हजर झाले. त्यांनी चोरांना पकडले. त्यांच्याकडून पैसे परत घेतले व वल्लभेशला दिले. वल्लभेशने स्वामींचे पाय धरले. स्वामींचे आशीर्वाद घेतले. सकाळी उठून वल्लभेश कुरवपूरला आले आणि त्यांनी सद्गुरूंचे पाय धरले. नवस केल्याप्रमाणे सहस्राधिक लोकांना भोजन घातले. सर्वजण पक्वान्नाच्या भोजनाने तृप्त झाले. वल्लभेशनी सर्वांना दक्षिणा दिली व आनंद केले, वंदन केले. सर्वांनी भोजन झाल्यावर स्वामींनीही भोजन केले. त्यानंतर वल्लभेशने भोजनप्रसाद घेतला. पुढे आपला व्यापार व सचोटीने करून आयुष्य सार्थकी लागले. सद्गुरूंच्या कृपेने हे कार्य पूर्ण झाले. दरवर्षी ते सद्गुरूंच्या दर्शनासाठी जात असे. सद्गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवली तर मागेपुढे राहत ते भक्तांचा सांभाळ करतात.
यासाठी सदाचाराचा मार्ग कधी सोडू नये. भगवंताचे स्मरण करीत आपले कर्तव्यकर्म प्रामाणिकपणे करत राहावे.